नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोवाडमध्ये खिंडार पडली. यामुळे आमदार अनिल देशमुख यांना मोवाडमध्ये अधिकची मेहनत घ्यावी लागणार आहे. भाजपाचा गड असलेला मोवाड शहरात अनिल देशमुख यांचे कट्टर समर्थक व निवडणुकीदरम्यान प्रचाराची धुरा सांभाळणारे युवा कार्यकर्ते विवेक लिखार यांनी समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश केला. मोवाड शहरात अनिल देशमुख यांना हा फार मोठा धक्का असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. मोवाड हे गेल्या काही निवडणुकींपासून भाजपाचा गड म्हणून समोर आले आहे. दोन हजार चौदाच्या vidhansabha निवडणुकीत भाजप उमेदवार डॉक्टर आशिष देशमुख यांना मोवाडमध्ये आमदार अनिल देशमुख यांच्या तुलनेत मोठे मताधिक्य मिळाले होते. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या vidhansabha निवडणुकीत भाजप उमेदवार चरणसिंग ठाकूर हेही मोवाडमध्ये अनिल दे देशमुखांपेक्षा आघाडीवर होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार शाईकुमार बारवे हे सर्व सर्वत्र आघाडीवर असताना मोवाडमध्ये पिछाडीवर होते. नगरपरिषद मोवाडची सत्ता ही बहुमताने भाजपाकडे होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा रस्ता पकडला. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट येथे काहीसा कमजोर झाला होता. माजी नगराध्यक्ष अनिल साठवणे व विवेक लिखार हे मोवाडमध्ये अनिल देशमुखांची धुरा सांभाळत होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.